नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय तिखट घाऱ्या. आता घाऱ्या म्हणलं की खानदेश आठवतो आणि खानदेशात आवर्जून या तिखट घाऱ्या बनवल्या जातात. पण हल्ली सगळीकडेच घाऱ्या खाल्ल्या जातात, फक्त त्याला नावं वेगवेगळी आहेत. याला कोणी तिखट पुरी म्हणतं तर कोणी घाऱ्या म्हणतं. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आज आपण पाहूया अशीच एक नवीन रेसिपी जी की मुलं खूप आवडीने खातील आणि त्याचबरोबर घरातील मोठे व्यक्तीसुद्धा खूप आवडीने खातील. आणि या घाऱ्या जास्त दिवस टिकणाऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही बनवून आरामात सात ते आठ दिवस खाऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला घाऱ्या बनवण्याकरता एक वाटी बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि याचबरोबर आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता सांगितल्याप्रमाणे पिठाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त ठरवू शकता जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल, पण प्रमाण असंच असावं. म्हणजे जेवढं बेसन आहे त्याच्या निम्मं आपल्याला तांदळाचं पीठ, एक छोटा चमचा जिरं पूड आणि अर्धा छोटा चमचा ओवा वापरलेला आहे. यामध्ये एक चमचा लाल तिखट चवीनुसार वापरा आणि अर्धा चमचा हळद पावडर. आता पिठाच्या क्वांटिटीनुसार मिठाची क्वांटिटी ठरवावी, अर्थातच चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे पिठामध्ये सुके मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. त्यानंतर इथे कडकडीत दोन चमचे साजूक तूप घेतलंय. हवं तर तेल वापरू शकता, पण तेलाचं जे मोहन आहे ते गरम असलं पाहिजे. आता व्यवस्थित आपल्याला तेल पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे घाऱ्या ज्या आहेत त्या अतिशय क्रिस्पी होतात आणि छान फुगतात सुद्धा, म्हणून आपल्याला इथं तेल किंवा तूप वापरणं गरजेचं आहे. आणि पिठाला मोहन टाकून व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता घाऱ्यासाठी पीठ हे अगदी सैलसर नको किंवा खूप जास्त कडक किंवा अगदीच दाटसरही म्हणता येणार नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. जर पीठ खूप जास्त सैलसर झालं किंवा पातळ झालं तर अशा वेळी घाऱ्या जास्त तेल पितात आणि जर खूपच जास्त ड्राय किंवा अगदी दा कडक तुम्ही पीठ मळलात तर त्या घाऱ्या व्यवस्थित लाटता येणार नाहीत, त्याला खूप जास्त चिऱ्या पडतील. आता अशा प्रकारे झाकण ठेवून एक दहा मिनटं पीठ आपण मुरत ठेवूया. दहा मिनिटानंतर छान पीठ मुरलंय, तुम्ही पाहू शकता. आता लगेच आपण छोटे छोटे पिठाचे गोळे करायचे आणि या पुऱ्या किंवा या घाऱ्या लाटून घ्यायच्या. इथे आपण कुठेही गव्हाचं पीठ वगैरे वापरलेलं नाहीये, अर्थातच केवळ बेसन आणि तांदळाचं पीठ वापरलंय. बेसनमध्ये खूप जास्त प्रोटीन असतं, अर्थातच या पुऱ्या किंवा या घाऱ्या टेस्टी याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. आता आपण घाऱ्या लाटून घ्यायच्या, मीडियम कन्सिस्टन्सीच्या घाऱ्या ठेवायच्या, अगदी पातळही नाही, नाहीतर मग त्या फुगणार नाहीत आणि त्या अगदीच पापडासारख्या कडक होतील. तर अशी घारी लाटून घ्या. एकतर तुम्ही पोळीपाटाला तेल लावून लाटू शकता किंवा थोडंसं सुकं पीठ लावूनसुद्धा लाटल्या तरी चालतील, पण शक्यतो पीठ टाळावं, कारण जेव्हा आपण घाऱ्या तळ तळतो तर अशा वेळी पिठामुळं त्या लवकर करपतात.
म्हणून मी तर पोळीपाटाला नेहमी तेल लावूनच या पद्धतीने घाऱ्या लाटून घेते आणि एकसारख्या घाऱ्या होण्यासाठी एखाद्या कटरचा किंवा वाटीचा वापर करून घाऱ्या आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. सगळ्या घाऱ्या मी याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित तेलामध्ये या आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि घारी दोन्ही साईडने अगदी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप सोपी रेसिपी आहे, अगदी टेस्टी पौष्टिक आहे. मुलांना जर मधल्या वेळेत खायला काही द्यायचं असेल तर या घाऱ्या नक्की ट्राय करा. खानदेशात तर आवर्जून बनवल्या जातात, पण तुम्ही ह्या घाऱ्या तुम्ही सुद्धा करून मुलांना देऊ शकता खायला, इतक्या ह्या टेस्टी आणि पौष्टिक आहेत. आता या पद्धतीने सगळ्या घाऱ्या तळून घ्यायच्या आणि टिश्यू पेपरवर काढून घ्या, जेणेकरून थोडंफार त्याच्यामध्ये जर ऑइल असेल तर तेही निघून जाईल. अशा प्रकारे आपण अगदी सोप्या पद्धतीने घाऱ्या कशा बनवायच्या ते पाहिलेलं आहे आणि सगळ्या घाऱ्या मी वन बाय वन याच पद्धतीने तळून ताटामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. त्या सात ते आठ दिवस काहीही होत नाही, यापेक्षा जास्त दिवसही टिकतात, पण अगदी सात ते आठ दिवस मी तरी ठेवून या घाऱ्या खाते. अशा प्रकारे आपल्या घाऱ्या तयार आहेत. बघा किती मस्त फुगल्या आहेत, अगदी टम, आणि अगदी वरचं जे आवरण आहे ते थोडंसं क्रिस्पी आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या घाऱ्या तयार करून तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आता ही रेसिपी अगदी सोपी असल्यामुळं कोणीही करू शकतं, तुम्हीही करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठल्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडतील त्यासुद्धा मला नक्की सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आपण रेसिपी अपलोड करत जाऊ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.